मी काय दाखवतोय पोरांनो, तेवढं बघायचं बघ. हे सत्य आहे, हे वास्तव आहे बघ. हे तीन बाप माझ्या समोर आलेत बघ पोरा. हा, हे तीन बाप माझ्या समोर आलेत. पाणी हवं का तिला? पाणी द्या तिला. घ्या सर, जरा जरा घ्या सर, कोणतर जा जरा तिला. नाही नाही, तिला तिला घ्या, आतमध्ये घ्या सर, तिला जरा आतमध्ये घ्या. चला, सब मंगल आहे, सब आनंद आहे. या डोळ्यातल्या अश्रूंना ताकद बनवा माझ्या लेकीनो. हे अश्रू परिवर्तनाचे आहेत. आपल्या आई बापासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी आलेले अश्रू आहेत. याला ताकद बनवा. त्या लेकीला घ्या जरा, आत घ्या, आत घ्या, उचला तिला, घ्या तिला सर, घ्या तिला, घ्या, धरा. घ्या बाळ, ए उठ बाळा. हा चल चल, ताकद काय नाही, चल, सब मंगल आहे, घ्या तिला हळूच. सब मंगल आहे, सब आनंद आहे. हा या इकडून या. चलो गोकुळ, अजिंक्य, तिला घे पण. हा हा घ्या, काय नाही, सब मंगल आहे, सब आनंद आहे. हे परिवर्तन आहे माझ्या लेकीनो. पोरानो, इथं बसलेले माझे सगळे पाठीमागचे वाघ, I love you पोरानो. ताकद ताकद, सब मंगल आहे, सब आनंद आहे. व्यसन मुक्त देश, एक हे व्यसन करणार नाही. इकडे बघ पोरी, माझ्या समोर हे तीन बाप आलेले आहेत. कोणाचे बाप्पा आहे जरा त्या मुलांनी आणि मुलींनी हात वरती करायचे. तीन बाप्पा माझ्या समोर आलेले आहेत, कोणाचे जरा हात वरती करा. माझ्या समोर आलेले हे पप्पा कोणाचे आहेत जरा हात वरती करा. सब मंगल आहे. कोणाचे बाप्पा आहेत जरा हात वर करा. जागेवर उभं राहायचं आहे. चाल जागेवर उभं राहा माझ्या लेकी. चाल, एक पप्पा कोणाचे आहेत आणि इकडे ये माझ्या समोर ये. चाल इथे ये माझ्या समोर ये लेकी. चाल लवकर ये, जागा काढत ये. एक बाकी सगळ्यांनी शांत बसायचं आहे. अजिबात शेवटचा एक मिनिट आपली जागा सोडायची नाही. सब मंगल आहे, सब आनंद आहे. एक चाल लवकर इकडे ये, ए लवकर ये, पळत ये माझ्या लेकी, पळत ये माझ्या लेकी. कोणाचे पप्पा माझ्या समोर उभे आहेत त्या लेकरांनी इथं यायचं आहे, माझ्या समोर यायचं आहे, इथं थांबायचं आहे. लवकर ये. आणि बाकीच्यांनी ऐका रे मी काय सांगतोय. ए हे बघ, मेल्यानंतर आपल्या बापाला आणि मेल्यानंतर आपल्या आईला जाळतात. ए मेल्यानंतर आपल्या आई बापाला जाळतात. पोरांना ऐका, मेल्यानंतर आपल्या आई बापाला जाळत नाही, मेल्यानंतर त्यांचं निर्जीव शरीर जाळतात. पण आपल्यामुळं जर आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते, रोज आपला बाप जळत असतो. आणि पोरांनो खरं सांगू का रे तुम्हाला, जिवंतपणीचं मरण लई वाईट असतंय बघ पोरी, लई वाईट असतंय. हा तुझ्या समोर बाप उभा आहे बघ पोरी. आजपर्यंत आम्हाला वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. 100% नाही, लाख टक्के खरं आहे. आई आमचं उगमस्थान आहे. पण आई इतकंच तुमच्यासाठी जर आजपर्यंत कोण रडत आला असेल ए तर रात्रीचा दिवस करून सला आपल्या डोळ्यातला एक अश्रू कोणाला न दाखवता रडणारा हा बाप आहे पोरीनो. तुमचाच विचार करणारा हा बाप आहे आणि हा बाप तुझ्या समोर आज उभा आहे पोरी. हे बाप एका मिनिटामध्ये पळत पळत जायचा, सगळी जळमट तोडून टाकायची आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे. बापाला सांगायचं, बाप्पा हा माझा तुमच्यावर लय जीव आहे, बाप्पा माझा तुमच्यावर लय जीव आहे. जा पोरी पळत, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, मार मिठी आपल्या बापाला पोरी, मार मिठी आपल्या बापाला. हे पोरानो, हा तुमचा बाप आहे. या बापाच्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का मला सांगा. हे हा रडणारा बाप तुमचा हा खोटा आहे का सांगा. हा बाप पडद्यावरचा खोटा आहे का? हत्तीसारखा हा बाप त्यावेळेला तुमच्यासाठी डोळ्यामध्ये पाणी आणतो. हा बाप खोटा आहे का? चला ए पोरानो, नाही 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 नाही. या बापाला लाचार आता कधीच करायचं नाही. ए व्यसन सोडून द्यायचं पोरानो, आत्महत्या करायची नाही पोरानो. ए एकदा बापाच्या पाया पडा माझ्या लेकरांनो, चला पाया पडा, पाया पडा माझ्या लेकरांनो, पाया पडा, पडा सुका सुका पोरानो. हा देश आहे बघ. ए पोरी, हा तुझा खरा देव आहे बघ पोरी. चला सगळ्या खाली बसलेल्या लेकरांनी आपला उजवा हात वरती करा. चला उजवा हात वरती करा. सगळ्या लेकरांनी उजवा हात वरती करा. ठेवा आपल्या डोक्यावरती ठेवा, डोक्यावरती ठेवा. ए आयुष्य दिलं आई बापाने पोरानो, आता एक मिनिट फक्त आई बापासाठी द्या. चला डोळे झाका, डोळे झाका माझ्या लेकरांनो, डोळे झाका, डोळे झाका. आणि डोळ्यासमोर आणा आपल्या आई बापाला, डोळ्यासमोर आणा आपल्या आई बापाला, आणा डोळ्यासमोर आई बापाला. ए आला का आपला बाप, आला का डोळ्यासमोर? आई आली का डोळ्यासमोर? आली ना आई, आली ना डोळ्यासमोर. आता त्या आईला एकदा कडकडून मिठी मारा. या आई, या आई ग, या आई, तुला नको तसं मी बोलते बघ आई, या आई, या आई. त्या आईच्या गालावरून हात फिरवा, आईच्या गालावरून हात फिरवा. हजार वेळा त्या आईने तुमच्या गालाचं मुख घेतलेलं आहे. आता एक मुका, एक मुका फक्त आईच्या गालाचा घ्या रे पोरांनो, एक मुका घ्या, भरवा, एक घास भरवा, त्या आईला भरवा. कारण तुम्ही एवढं मोठं झालं फक्त त्या आईमुळे झाला. हे बापाला डोळ्यासमोर आणा पोरानो आणि सांगा बापाला, पप्पा मी व्यसन कधीच करणार नाही, मी व्यसन कधीच करणार नाही पप्पा, पप्पा मी आत्महत्या कधीच करणार नाही पप्पा, पप्पा मी लेकींचं संरक्षण करेन पप्पा, तुम्ही एका वाघाला जन्म दिलाय. पोरीनो बापाला डोळ्यासमोर आणा आणि सांगा बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये मी फसणार नाही पप्पा, I love you पप्पा, मी वाघी नाही पप्पा, मी शिकणार पप्पा, माझ्यासाठी राजकुमार आणून उभे करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे पप्पा, मला माहिती आहे पप्पा, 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 I love you.
हात खाली. सब मंगल है, सब आनंद है. बस. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल. थांबतो इथं.